नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बालदिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. पंडित नेहरूंचे लहान मुलांवर खूप प्रेम होते. हा दिवस मुलांचे शिक्षण, आरोग्य आणि हक्कांसाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग आपण सर्वजण मिळून एक चांगले, आनंदी आणि सुरक्षित भविष्य घडवूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.